मिरग सुरू झालाय आणि आज पाऊस पण थांबलाय. तर मी काय करते ना, जेवढी पण ही माझ्या अंगणामधली जी फुलझाडं वाढली आहेत ना, तेवढी सगळ्यांना मी कटिंग करते. आणि मग जी आम्हाला हवेत ना, ती आम्ही आमच्या घराच्या खालच्या बाजूला जो बांध आहे त्या बांधाच्या कडेला लावणार. आणि मग मला ना कोणी कोणी सांगितलं की बाबा ताई, तुम्ही जर फुलझाडं कटिंग केलात तर आम्हाला सांगा. मग त्यांना पण निरोप देईन, सांगेन बाबा कटिंग केले, तुम्हाला पाहिजे तर येऊन घेऊन जावा, आहे की नाही. आता मी कटिंग करते. हे बघा, अशा प्रकारे सर्व कटिंग करून घेते. कोणाला पाहिजे ती घेऊन जातील, आहे की नाही. हे बघा, हे सुद्धा मस्त फुलझाड आहे बघा. अशी छोटी छोटी मस्त फुलं येतात, पण किती वाढलंय ते बघा. हे सुद्धा मी कटिंग करते. हे बघा, है ना. हे बघा, हे पण मस्त शोपीस आहेत, पण फुलं येऊन सुकलेत. हे पण मी कापते, कटिंग करते, कारण का याची कांदे असतात ना, ते येतील लगेच वरती. हे बघा, है ना. हे बघा, हे बघा किती मस्त आहे ना गुलाबी रंगाचं. हे बघा, आणि कॉफी कलर बघा. पण हे खूप असं मोठं झालं. हे बघा, असं हलतंय, कधी पण वाऱ्याने मोडू शकतं. मग आता मी काय करणार, ह्याला दुसऱ्या ढिऱ्या फुटण्यासाठी मी ते वरचा शेंडा आहे ना, ह्यालाच कट करते. हे बघा, हे बघा, कट केलं. आता याची ना अशी पानं काढणार मी. हे बघा अशी, हे बघा. आता हे दुसरीकडे लावते मी, ठेवून देते. हे बघा, मी ड्रमात टाकून ठेवून देते. आहे ना मस्त. तुम्हाला सांगू का, माझा आवाज येत नसेल तुम्हाला, कारण का या पर्याचा आवाज किती आहे बघा पाण्याचं, आहे की नाही. हे बघा, हे आहे कांचनचं झाड, याला पण मी कटिंग करते. हे बघा, असं कटिंग करते. आणि ज्या मोठ्या मोठ्या फांद्या आहेत ना, आता या पातळ आहेत त्याला मी कटरनी करते, आणि ज्या मोठ्या असतील ना ते यांना सांगते तुम्ही कट करा कोयत्यानी, होय की नाही. आता कटर खराब होईल की नाही. हे बघा, हे ना कांचनच्या ना खूप जाड्या जाड्या फांद्या आहेत, म्हणून यांना म्हटलं तुम्ही कोयत्याने त्याला कटिंग करा. हे बघा, हे बघा, इथे सर्व जास्वंदीची फक्त एक फांदी ठेवला नाही आहे उभी, बाकी सर्व कट केलं बघा. जाड्या जाड्या आहेत ना, हे बघा किती जाड्या जाड्या आहेत बघा, है ना. नुसतं जंगल होतं हो. हे बघा, आता कसं उघडं उघडं वाटतंय ना. हे बघा, हे पण ना जाडं होतं ना, वरचे बारीक बारीक कटिंग केल्या मी. आता हे म्हटलं कोयत्याने करा. हे बघा, हे बघा सर्व काढतात आहे. हे बघा, हे कण्हेरीचं आहे आणि कसं सगळं पसरलं आहे ते बघा. कलम आहे. यांना पण म्हटलं हे पण सर्व कट करा, म्हणजे चांगल्या ढिऱ्या फुटतील नाही त्याला. पाऊस नाही म्हणून आम्ही झाडं कटिंग करायला घेतली आणि हे बघा नेमका पाऊस आला, बघितलं. काय काम करायला घेतलं ना का लगेच येतो. हो, भिजू नका आता तुम्ही, चला. इथे ना आमचं सूर्यफुलासारखं फूल येतं असं एक झाड आहे बघा, ते पण हे सांगते तोडतात आहे हे बघा. आणि सूर्यफुलांसारखं फूल आलं आहे. ओ ते दाखवा ना, फूल काढून द्या ना. हे बघा काय सुंदर फूल आहे बघा. काय करणार पण, काढते हे फूल. हा हो, मी काढून घेते हे फूल, नाही निघत नाही, कापून द्या मला. हे बघा मस्त आहे. त्याची ना दांडी खूप कडक आहे बघा. हे बघा काय सुंदर फूल, द्या. वा, बघितलं, देवाला घालेन. आता हे सर्व ना आम्ही हे छाटलेलं आहे ना, कटिंग केलेलं आहे, सर्व लावणार आम्ही बांधाच्या खालच्या बाजूला. कारण का ह्या ज्या फुलाचं जे झाड आहे ना, हे तुम्ही कधीही लावा, उन्हात पावसात कधीही लावा, लगेच जगतं ते. आमचं अंगण बघा, थोडी थोडीच मधी मधी मी कटिंग केले झाडं. कटिंग करूशी वाटत नाही हो, काय मस्त वाटतं मला, पण काय करायचं, पूर्ण जंगल होतो ना. हे बघा किती काढलं बघा सर्व, है ना. शेगलाचं पण झाड बघा खूप मोठा झाला आहे, शेवगाच्या शेंगाचा. ते पण यांना सांगितलं तुम्ही वरच्या वरच्या फांद्या सगळ्या कट करा, आणि हे बघा कट करतात आहे. हे बघा है ना, असं कोवला कोवला पाला आहे. आता ह्या पाला मी काढणार आणि भाजी करणार त्याची, टाकून कशाला द्यायचं होय की नाही. मिरगामध्ये आमची सर्व इथे दारासमोर जी सर्व फुलझाडं होती ते सगळ्यांची आम्ही छाटणी केलेली. शेगलाचं झाडसुद्धा खूप मोठं झालं होतं आणि त्याचं एकदम पोकल झाड असतं, वाऱ्याने कुठे दुसरीकडे पडेल आणि दुसऱ्या झाडाची नुकसानी होईल, म्हणून साठी आम्ही शेगुलसुद्धा बघा तोडलेलं, त्याची पण छाटणी केलेली. मिरगातली ही छाटणी केली आम्ही फुलझाडांची. तुम्हाला कसं वाटलं? व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.